माळशिरस तालुक्यातील वाफेगाव बेंबळे कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यास तात्काळ नवीन दरवाजे बसवून बंधाऱ्याची गळती थांबवण्यात यावी, यासाठी पाटबंधारे खात्यास जाग येण्यासाठी भीमा नदीत बंधाऱ्याच्या कडेला मडकी फोडून युवा सेना जिल्हाप्रमुख गणेश इंगळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करून निषेध व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी संगम येथील पाटबंधारे खात्याचे अधिकारी अनिल बोचरे यांनी या ठिकाणी युवासेनेच्या मागण्यांचे निवेदन स्वीकारले व तातडीने वरिष्ठांकडे पाठवून निश्चित दारे बसवण्यासाठी प्रयत्न केले जातील असे सांगितले. प्रसंगी कालवा निरीक्षक माऊली बिडकुते उपस्थित होते. उपस्थित समोर बोलताना गणेश इंगळे म्हणाले, शिवसेना युवासेना सचिव वरुण सरदेसाई यांच्या आदेशाने व विभागीय सचिव अक्षय डोबळे व जिल्हा संपर्क प्रमुख उत्तम आयवळे यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेना जिल्हा प्रमुख मी स्वतः व समन्वयक किशोर देशमुख, उपजिल्हा प्रमुख सोनूभैया पराडे, बाभुळगावचे सरपंच भूषण पराडे अशा सर्वांनी पाटबंधारे खात्यास वारंवार मागणी केली होती की वाफेगाव बेंबळे बंधाऱ्यास सातशे त्र्याऐंशी दरवाजे व शिल्लक दहा टक्के कोटा असे मिळून आठशे एक्क्याऐंशी दरवाजाची मागणी केली होती, परंतु पाटबंधारे खाते झोपेचं सोंग घेत आहे. बंधाऱ्यास दरवाजे उपलब्ध करून देत नाही, त्यामुळे शेतकरी वर्गात नाराजी आहे. सध्या माळशिरस व माढा तालुका दुष्काळग्रस्त जाहीर आहे. बंधाऱ्याचे दरवाजे जीर्ण झालेले आहेत, त्यामुळे बंधाऱ्यातील पाण्याची गळती होऊन बंधारा कोरडा पडू शकतो. यावेळी शिवसेना विधानसभा तालुका अध्यक्ष महादेव बंडगर, सुभाष काकडे, दत्ता साळुंके, सहदेव पवार, साधू मिस्किन, अमरसिंह पवार, आबा नागणे, हनुमंत अनपट, गोविंद भोसले, राहुल कुलकर्णी, अशोक देवकर, अमोल पवार, दादा घाडगे, शंकर भगत, सागर भोसले, अतुल गुळ गळगुंडे, समाधान चव्हाण, मारुती जाधव, सुरेश जाधव, दत्ता कामटे, टिलाराजे इंगळे, दादा यादव, महादेव गायकवाड, दिगा देवकर, धनाजी घोडके, प्रदीप मिसाळ, विठ्ठल पाटोळे, सचिन पाटोळे, माऊली निकम, नागेश लोकरे, पप्पू लोकरे, शुभम मिस्किन, चंदू पराडे, तानाजी पराडे, जयेश पराडे, शंकर पराडे, समाधान पराडे, पप्पू इंगळे, अक्षय पराडे, विकास भोई, अविनाश भोई, युवराज गोरे, भैया गायकवाड इत्यादी संगम, वाफेगाव, माळेगाव, मिटकलवाडी व बेंबळे येथील दोनशे शेतकरी बांधव उपस्थित होते. पाटबंधारे खात्याने वीस दिवसात वाफेगाव बेंबळे बंधाऱ्यास नवीन दरवाजे उपलब्ध करून न दिल्यास पाटबंधारे खात्याच्या समोर आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा युवासेना जिल्हाप्रमुख गणेश इंगळे यांनी याप्रसंगी दिला आहे. सर्व उपस्थितांनी त्यांच्या मागणीस दुजोरा दिला. ए जे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मुकुंद रामदासी, बेंबळे.
युवासेनेच्या वतीने पाटबंधारे खात्याला आम्ही वारंवार मागणी केली होती. वाफेगाव आणि बेंबळे या दोन गावाच्या मध्ये जो असणारा बंधारा आहे त्या बंधाऱ्याची दारं पूर्णपणे जीर्ण झालेली आहेत आणि जीर्ण झाल्यामुळे आपण पाहतोय की पूर्णपणे बंधाऱ्याला किती गळती लागलेली आहे. आणि आम्ही वारंवार एक चार ते पाच वेळा पाटबंधारे खात्याला पत्र पत्रव्यवहार करून दाराची मागणी केलेली होती. त्यांच्याकडून वारंवार असं आम्हाला सांगितलं जातं की आम्ही दारं देतोय, पण कधी देतोय हे त्यांनी आज काय सांगितलेलं नाही. कालही त्यांचं त्यांचं आम्हाला आंदोलन कॅन्सल करा, मडकेफोड आंदोलन कॅन्सल करा, हा त्यांचा आम्हाला कॅन्सल करा म्हणून त्यांनी मागणी केली. परंतु आम्ही त्यांना एकच म्हटलं की ठीक आहे, आम्ही हे कॅन्सल करतो, पण तुम्ही दारं कधी देणार आहे? त्यांच्याकडे आज काय उत्तर येई नाही. त्याच्यामुळे आम्ही पाटबंधारे खात्याचा निषेध करतोय आणि आम्हाला एक वीस दिवसामध्ये जर पाटबंधारे खात्याने जर दारं नाहीच दिली तर आम्ही युवा सेनेच्या वतीने तिथं जलसमाधी घेऊ. आमच्या पुढे दुसरा पर्याय राहिलेला नाही, कारण माळशिरस तालुका असेल, माढा तालुका असेल, हे दुष्काळग्रस्त जाहीर आहेत आणि पाण्याशिवाय शेतकरी असेल किंवा जनावर असतील हे जगू शकत नाहीत. त्याच्यामुळे आहे हे तरी पाणी कमीत कमी पाटबंधारे खात्याने ते जपून ते दारे दिल्यानंतर ते पाणी तर कमीत कमी बंधाऱ्यामध्ये राहील, तरी तात्काळ पाटबंधारे खात्याने दारं देण्याची आम्ही मागणी करतोय. अन्यथा वीस दिवसाच्या नंतर आम्ही याच भीमा नदीमध्ये जलसमाधी घेऊ.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.